जुन्या आठवणींना उजाळा, सत्य क था, भाग एकशे त्रेचाळीस. लेखक राजेंद्र ल हाणू जाधव. अभिवाचन राजेंद्र ल हाणू जाधव. कुठलेही काम एखाद्या व्यक्तीला जर ते काम येत असेल किंवा तो ऑलराऊंडर असेल, त्याला कुठल्याही क्षेत्रात टाका, कुठलेही काम सांगा, तो ते ते काम सहज करू शकतो. तर अशा माणसाला, अशा व्यक्तीला बरेच काही साध्य करता येते आणि त्याला कामही तशी मिळू मिळू शकते, मिळते. त्याला त्या ठिकाणी बढती दिली जाते. ते काम त्याला सहजासहजी मिळत जाते. त्याचप्रमाणे माझ्या बाबतीतही बाबतीतही तेच घडत होते. मला सर्वच काम अवगत होते. मी कुठल्याच कामात मागे नव्हतो. हुंडाई शोरूम निघोजमधील नगर मनमाड रोडला जवळच मी ज्या ठिकाणी सुरक्षा रक्षकाचं काम करायचो त्या ठिकाणी लाईट गेल्यानंतर जनरेटरची सोय नव्हती, जनरेटर नव्हतं. त्या ठिकाणी एक इंजिन होतं आणि ते इंजिन त्याला हँडल असायचं, ते जोरजोरात फिरवावं लागत असे. त्या साच्यात ते हँडलला लावायचं आणि हाताने ते गरगर फिरवावं लागत होतं आणि तेवढ्यावरच थांबावणे थांबा थांबण्यात येत नव्हतं. तर त्याच्यासाठी त्याला कौशल्यपणाला लावावं लागत असे. त्याला चलाखी लागत होती, हुशारी लागत होती आणि प्रत्येक क्षणात ते चालू व्हायच्या अगोदरच तिथे एक खटकी असायची, ती खटकी दाबावं लागत असे. तेवढ्याच वेळात ते पूर्ण झाले तर ते इंजिन चालू व्हायचं आणि त्या गारगार ते हाताने फिरवावं लागत होतं आणि ते जर निसटलं तर गुडघ्याला, पायाला कुठेही जखम होऊ शकत होती. ते फार जोखमदारीचं काम होतं आणि ते कोणीही ते काम करू शकत नव्हतं. तिथे सिक्युरिटी रक्षक कोणीही टिकत नव्हता. आता सिक्युरिटी रक्षक म्हटल्यानंतर त्याला ते तेही काम सुरक्षा रक्षकाकडे दिलं गेलं होतं.
आणि त्यामुळेच तेथील कुठलाही सिक्युरिटी सुरक्षारक्षक त्या ठिकाणी थांबत नव्हता, त्यांना ते जमत नव्हतं. आणि काम करणारी त्या हुंडाई शोरूममधली लोकं कामगार त्यांनाही ते फारसं जमत नसे. मग माझंच त्या ठिकाणी कामासाठी बोलवून घेत घेण्यात आलं होतं आणि मला ते काम येत असल्यामुळे मी चटकन ते इंजिन चालू करायचो. इंजिन चालू करण्याची पद्धत, कौशल्य हे त्या मालकांनी पाहिलं. जे मालकही खुश झाले होते. त्या मालकांनी मग आमचे फील्ड ऑफिसर, सिक्युरिटीचे मालक त्यांना बोलून घेतलं आणि त्यांनीच माझ्यासमोरच त्यांना सांगितलं, जाधव साहेबांना इथंच ठेवा, याच ठिकाणी ते काम करतील आणि त्याचा मोबदला काही असेल तो मोबदला मी त्यांना देऊन टाकेल. त्यांना लेखापडीचं एक काम त्या ठिकाणी होतं, आवक जावक ते सर्व तिथं पाहावं लागत होती. ते सर्व काम माझ्याकडेच त्यांनी सोपवून दिलं. बाहेरून माल आणायचा असेल त्याची पोचपावती, देणं घेणं हे सर्व माझ्याकडे त्यांनी सोपवून दिलं होतं. आणि सर्वच कामात मला येत असल्यामुळे मग मात्र मधलीही कामे थोडीफार मला सांगितली तर मी ते करू लागत होतो करत होतो.